मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तितिक्षा इंटरप्राइजेस पुणे यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्काराने अनेक साहित्यिक आणि कथा कादंबऱ्या यांच्या लेखकांचा गौरव प्रदान सोहळा दिनांक तीन ऑगस्ट रोजी थाटात संपन्न झाला. यात गोंडर या कादंबरीला साहित्य विभूषण दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणे या ठिकाणी तितिक्षा इंटरनॅशनल फाउंडेशन पुणे या नामांकित आंतरराष्ट्रीय संस्थेचा साहित्य विभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस तीन ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हॉटेल एम एच वीस या ठिकाणी संस्थाध्यक्ष प्रिया दामले, डॉक्टर सुवर्णा जाधव, प्रणिताताई श्रीनिवास, कोटा नागूची प्रसिद्ध लेखिका डॉक्टर छाया महाजन, डॉक्टर भगवान महाजन तसेच लेखिका सायली राऊत आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. अशोक कुबडे यांची गोंडर ही कादंबरी बहुचर्चित असून अनेक पुरस्काराने सन्मानित झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अ, मी अशोक रामचंद्र कुबडे नांदेड येथून आहे. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अ, मला माझ्या कादंबरीला अ, सन्मान मिळालेला आहे, पुरस्कार मिळालेला आहे आणि माझी गोंडर ही कादंबरी सध्या MAHARASHTRA मध्ये सर्वत्र बहुचर्चित अशी कादंबरी म्हणून गणल्या गेलेली आहे. नाभिक समाजाचं जगणं मांडणारी, उपेक्षितांचं, वंचितांचं जगणं मांडणारी कादंबरी म्हणून या कादंबरीची एक वेगळी ओळख MAHARASHTRA ला झालेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अनेक पुरस्कार या कादंबरीला मिळालेले आहेत. अनेक राज्यस्तरीय पुरस्कार या कादंबरीने मिळवलेले आहेत. मुंबई येथील मराठा मंदिरचा पुरस्कार असेल, अ, छत्रपती चौथे शिवाजी महाराज हा पुरस्कार अहमदनगरचा असेल किंवा साहित्य विहारचा पुरस्कार असेल, शंकरभाऊ साठे हा नांदेडचा पुरस्कार असेल, असे MAHARASHTRAतले एकूण बावीस पुरस्कार अ, गोंडर या कादंबरीला मिळाले असून हा एक तेविसावा पुरस्कार जो की आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. तितिक्षा इंटरनॅशनल अ, ही पुण्याची नामांकित संस्था आहे आणि या संस्थेच्या अंतर्गत विविध साहित्य क्षेत्रातील मान्यवरांना, जसं साहित्यकर्त्यांना अ, वेगवेगळ्या अ, स्वरूपामध्ये अ, पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये आपल्या गोंडर या कादंबरीला हा पुरस्कार मिळाला असून हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. हा पुरस्कार अ, माझ्या लेखनाला एक बळ देणारा असून एक प्रोत्साहन देणारा आहे. येणाऱ्या काळात भरपूर लेखन करण्यासाठी मी प्रयत्नरत आहे. गोंडर हे कादंबरीचं चित्रपटाकडेही मार्गक्रमण चालू आहे. मुंबई आकाशवाणीवरून या अ, कादंबरीचं अभिवाचन झालेलं आहे. यूट्यूब आणि फेसबुक अशा सा सामाजिक माध्यमावर ही कादंबरी सर्वदूर परिचित आहे. अशा या कादंबरीला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. नाभिक समाजाचं जगणं मांडणारी ही कादंबरी सर्वांनी वाचावी हाच एक प्रामाणिक उद्देश आहे, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.